शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील शिवनेरी प्रतिष्ठान बोधेगाव गणेश मित्र मंडळाकडून गणेश विसर्जन मिरवणुकीत फलकाद्वारे लेक वाचवा लेक शिकवा, पाणी अडवा पाणी जिरवा, झाडे लावा झाडे जगवा, मुलगा मुलगी एक समान, स्त्रीभ्रूण हत्या थांबवा यासह महिला सबलीकरणबाबत प्रबोधन करणारे संदेश मिरवणुकीतून देण्यात आले. शिवनेरी प्रतिष्ठान आयोजित गणेश विसर्जन मिरवणुकीत मंगळवारी दिनांक 17 सप्टेंबर सायंकाळी रोजी शिवनेरी चौक, झांबरे गल्ली, हनुमान नगर, घोरतळे गल्ली, विठ्ठलपेठ मार्ग, शेवगाव, गेवराई मार्गाहून मुख्य बाजारपेठेत जनजागृती करत विसर्जन घाटाकडे मार्गस्थ झाली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळी सदरील प्रबोधनात्मक सामाजिक संदेश वाचून मंडळाचे कौतुक करत होते. अशा आगळ्यावेगळ्या सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या शिवनेरी प्रतिष्ठान बोधेगाव येथील मंडळाचे सध्या परिसरातून कौतुक केले जात आहे. या मिरवणुकीच्या यशस्वीतेसाठी शिवनेरी गणेश मंडळाचे दीपक घोरतळे, स्वप्नील तांबट, मुन्ना पठाण, उमेश वाघ, राहुल गर्जे, सतीश सुपेकर, माऊली देवढे, अमोल गर्जे, लक्ष्मण घोरतळे, घनश्याम कासुळे, संदीप ढेसले, मच्छिंद्र वाघमारे, राम चेमटे, राज शेख आदींनी परिश्रम घेतले. शिवनेरी प्रतिष्ठानचे पदाधिकारी प्राचार्य संजय सुपेकर, माऊली झांबरे यांनी सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या अनोख्या उपक्रमाबाबत मार्गदर्शन केले. Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर.